बुलडाणा जिल्ह्यात जिजाऊ महासाहेबांची माहेर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची आज एक मिनिट एक मिनिट स्वतःमंत्री सन्माननीय सदस्य महोदय आणि नितीनजींनी जो मुद्दा उपस्थित केला आहे त्याच्या बाबतीमध्ये यापूर्वीच मी स्वतः आणि गृहमंत्री महोदयांनी पोलीस आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत आणि जे आंदोलक आहेत मुलं आहेत शाळेत शिकत आहेत कॉलेजमध्ये शिकत आहेत त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत अध्यक्ष महोदय बुलढाणा जिल्ह्यातील ऐतिहासिक सिंदखेड राजा ते विदर्भ पंढरी श्री संत गजानन महाराज यांचे शेगाव या ऐतिहासिक व धार्मिक स्थळांना जोडणाऱ्या भक्ती मार्गाची दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आली होती परंतु अध्यक्ष महोदय या भक्ती मार्गामध्ये चारशे फूट रुंद तर एकशे दहा किलोमीटर रस्ता होत असल्यामुळे जवळपास बाराशे हेक्टर सुपीक जमीन ही शेतकऱ्यांची जात आहे सर्वसामान्य शेतकरी याच्यामध्ये भूमिहीन होत आहे त्याच्यामुळे खास करून चिखली आणि सिंदखेड राजा या तालुक्यातील सर्व गावच्या ग्रामपंचायतींनी या भक्ती मार्गाच्या विरोधात आपले ग्रामपंचायतीचे ठराव दिलेले आहेत शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपोषण सुद्धा केलं आंदोलन सुद्धा केलेलं आहे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत तरी माझी शासनाला मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की स्थानिक शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करून हा जो भक्ती मार्ग त्या ठिकाणी बजेटमध्ये आपण त्याची घोषणा केली होती हा तत्काळ त्या ठिकाणी रद्द करावा आणि बुलढाणा चिखली बुलढाणा मोताळा मलकापूर तालुक्यातील नागरिकांना समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी त्या ठिकाणी बाकीचे जे इंटरपोल आहेत इंटरचेंज इन, आहेत ते त्या ठिकाणी देण्यात यावे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये पळसखेड झालटा मार्गे असोला हा जो इंटरचेंज आहे हा अतिशय जवळचा आहे त्यामुळे माझी विनंती अध्यक्ष महोदय की स्थानिक बुल चिखली आणि सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करता हा जो भक्तिमार्ग आहे हा तत्काळ त्या ठिकाणी रद्द करावा